नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipesमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन हजार चोवीस या वर्षातील पहिलं चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी आहे आणि होळी ही चंद्रग्रहणाच्या छायेत असणार आहे. खगोलीय माहितीनुसार होळीच्या दिवशी तब्बल साडेचार तासांचं चंद्रग्रहण हे असणार आहे. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार या चंद्रग्रहणाचा काही परिणाम होळीवर होणार आहे का? होलिका दहन आणि रंगोत्सव यात सुतक काळ ग्राह्य राहणार आहे का? तर अशा सर्व प्रकारच्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये फाल्गुन महिना आणि मार्च महिना सुरू झाला आहे. या वर्षाचे पहिले चंद्रग्रहण मार्च महिन्यातच असणार आहे. वास्तविक पाहता चंद्रग्रहण ही खगोलीय घटना आहे. पौर्णिमेच्या दिवशी सूर्याची चंद्राशी प्रतियुती असते. चंद्र आणि सूर्य यांच्या दरम्यान पृथ्वी येते. पृथ्वीची चंद्रावर सावली पडते तेव्हा चंद्रग्रहण हे होते असे म्हटलं जातं. चंद्रग्रहणाचे विविध प्रकार आहेत. दोन हजार चोवीसमधील पहिलं चंद्रग्रहण कधी आहे, ते भारतातून दिसेल का, किंवा त्याचा स्पर्श, मोक्ष आणि मध्य वेळ यासंबंधी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ माहितीपूर्ण असणार आहे, स्किप न करता पूर्ण पाहावा आणि तुम्ही जर अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, सूर्य चंद्राची युती किंवा प्रतियुती राहू किंवा केतू या बिंदूंजवळ होते तेव्हा चंद्रग्रहण हे होत असते. म्हणजे सूर्य अमावस्येला किंवा चंद्र पौर्णिमेला राहू किंवा केतूच्या जवळ असावा लागतो. प्रत्येक अमावस्या किंवा पौर्णिमेला ग्रहण लागत नाही. पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी फाल्गुन पौर्णिमेला पहिलं चंद्रग्रहण हे लागणार आहे. या दिवशी धुलिवंदन देखील आहे. तर या दिवशी दुपारी बारा वाजून एकोणतीस मिनिटांनी फाल्गुन पौर्णिमा ही समाप्त होणार आहे. फाल्गुन पौर्णिमेला लागणारे हे चंद्रग्रहण छायाकल्प प्रकारातील असेल अशी माहिती सांगण्यात येत आहे. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार आताच्या परिस्थितीत राहू मीन राशीत तर केतू कन्या राशीत आहे. ग्रहणाच्या वेळी चंद्र हा कन्या राशीत असेल, त्यामुळे या पौर्णिमेला चंद्रग्रहण लागेल असं सांगितलं जातं. आता चंद्रग्रहण कधी दिसेल तर चंद्राच्या पृथ्वीच्या गडद सावलीभोवतीच्या फिकट सावलीतून प्रवास झाला तर उपछाया चंद्रग्रहण हे दिसते. यावेळी पौर्णिमेच्या चंद्राचा प्रकाश काहीसा मंदावलेला हा आढळतो. जेव्हा चंद्र पूर्णपणे लपत नाही व त्याची सावली पृथ्वीवर पडत नाही तेव्हा छायाकल्प चंद्रग्रहण हे होत असतं. हे चंद्रग्रहण पंचवीस मार्च रोजी सकाळी दहा वाजून तेवीस मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर दुपारी तीन वाजून दोन मिनिटांपर्यंत ते असेल.
खगोलशास्त्रज्ञांच्या मते हे ग्रहण भारतातून दिसणार नसल्याने कोणतेही नियम हे पाळू नयेत असे सांगितले जाते. पौर्णिमेदरम्यान केली जाणारी पूजा अर्चा ही नेहमीप्रमाणेच केली जाऊ शकते. कोणत्याही प्रकारची खाण्यापिण्याची पथ्ये ही पाळू नयेत किंवा पाळली नाहीत तरी चालेल. धार्मिक पथ्ये ही पाळली नाहीत तरीही चालतील. तसेच ग्रहणाचे वेध आदींचेही नियम आपण पाळू नयेत, कारण हे चंद्रग्रहण Spain, Portugal, Belgium, Switzerland, Germany, Australia या भागांमध्ये दिसू शकतं. चंद्रग्रहण ही खगोलीय घटना असण्यासोबतच धार्मिक श्रद्धा देखील आहे, कारण प्रत्येक चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण राहू, केतू आणि सूर्य चंद्र देवांना ग्रहण करतात, तेव्हा चंद्रग्रहण किंवा सूर्यग्रहण हे होत असते. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा सूर्य पृथ्वी आणि चंद्राच्या मध्ये येतो तेव्हा चंद्रग्रहण हे होते. यावेळी पृथ्वीवर राहूचा प्रकोप खूप वाढतो. तर हा प्रकोप का वाढतो? तर धार्मिक ग्रंथांनुसार सर्व देव अमृत पीत असताना सूर्य आणि चंद्रदेवांनी रूप बदलून आलेल्या स्वरभानू या राक्षसाला ओळखलं होतं. त्यांनी ही माहिती मोहिनीच्या रूपात असलेल्या भगवान श्री विष्णूंना दिली. भगवान श्री विष्णूंनी आपल्या सुदर्शन चक्राने स्वरभानूचे डोके त्याच्या धडापासून वेगळं केलं. मात्र तोपर्यंत त्याने अमृत हे ग्रहण केलं होतं, ते त्याच्या घशात अडकलं, त्यामुळे स्वरभानूचा मृत्यू झाला नाही. हे श्रीहरी विष्णूंच्या लक्षात आले. त्यावेळी त्यांनी श्रीभानूचे मस्तक, स्वरभानूचे मस्तक आणि धड विरुद्ध दिशेला फेकले. त्यामुळे राहू आणि केतू हे वक्री चालतात. तेव्हापासून राहू आणि केतू चंद्राला सूर्याला भिडतात, तेही ग्र तेव्हाच ग्रहण होते. ग्रहण काळात कोणतेही शुभ कार्य करणे निषिद्ध आहे. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार चोवीसचे पहिले चंद्रग्रहण फाल्गुन पौर्णिमेला होणार आहे. सोबतच सोप्या भाषेत सांगायचं झालं तर होळीच्या दिवशीच हे ग्रहण होणार आहे, म्हणजे पंचवीस मार्च या दिवशी चंद्रग्रहण असेल. ते भारतातून दिसणार नसल्याने सूतक वैध ठरणार नसल्याचे सांगण्यात येते. ग्रहण काळात सूतक काळाचे विशेष महत्त्व आहे. सूर्यग्रहणातील सूतक बारा तासांचे असते, तर सूतक ग्रहणाच्या बारा तास आधीच सुरू होते. त्याच दरम्यान चंद्रग्रहणावेळी सूतक नऊ तास चालते. जर चंद्रग्रहण दिसत नसेल तर सूतक पाळलं जात नाही. ज्योतिषीय माहितीनुसार दोन हजार चोवीसचे पहिले चंद्रग्रहण चार तास छत्तीस मिनिटे चालणार आहे असं सांगितलं जातं. चंद्रग्रहण भारतीय वेळेनुसार सकाळी दहा वाजून चोवीस मिनिटांपासून सुरू होणार आहे, तर दुपारी तीन वाजून एक मिनिटांपर्यंत ते असेल. जरी ग्रहण भारतातून दिसणार नसेल तरी या काळात शास्त्रांचं पालन आपण नक्की करावं असंही सांगितलं जातं. चंद्रग्रहणादरम्यान संयम ठेवून जप, ध्यान, नामस्मरण आपण करावं, याने पुण्यप्राप्तीही होते. म्हणून ग्रहण संपल्यावर किंवा पूर्ण झाल्यावर सूर्य किंवा चंद्र ज्यांचेही ग्रहण असेल त्यांचे शुद्ध बिंब पाहूनच भोजन हे करावे असं म्हटलं जातं. या ग्रहणादरम्यान भोजन करणे, बनवणे, डोक्यावर तेल लावणे, काही वस्तू कापणे या वर्जित मानल्या जातात. या दरम्यान खाद्यपदार्थ पूर्णपणे विषारी होऊन जातात. चंद्रग्रहणादरम्यान वातावरणात बॅक्टेरिया संक्रमणाचा प्रकोप वेगाने वाढतो. अशातच अन्नसेवन जर केलं तर संक्रमणाची क्षमता ही खूप पटींनी वाढते. होळीसोबतच चंद्रग्रहण होणार असल्याने होळी आणि सुतक कालावधी याबद्दल चिंता निर्माण झालेली होती. मात्र ग्रहण भारतातून दिसणार नाही हे लक्षात घेता सुतक काळ पाळण्याची आवश्यकताही नाही. अशा प्रकारे होळीचा विधी पूजा संपूर्ण श्रद्धेने कोणत्याही अडथळ्यांविना शुभ वेळेत केली जाऊ शकते. यंदाचे दोन हजार चोवीस या वर्षाचे पहिले चंद्रग्रहण भारतातून दिसणार नसल्याने त्याचा सुतक काळ वैध राहणार नाही. सुतक कालावधी वैध नसल्याने कोणत्याही व्यक्तीवर त्याचा विशेष प्रभाव हा पडणार नाही. अशा स्थितीत म्हणजे पंचवीस मार्चला चंद्रग्रहणाच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जाऊ शकतात असे ज्योतिषशास्त्र सांगते. होळीच्या पर्वावर चंद्रग्रहणाचा कुठलाही प्रभाव नसेल किंवा परिणाम हा होणार नाही. तसेच रंगोत्सव आणि होलिका दहन यावर देखील या ग्रहणाचा सुतक काळ ग्राह्य राहणार नाही. शिवाय होळी हा हिंदू धर्मियांचा विशेष महत्त्वाचा सण मानला जातो. हिंदू कॅलेंडरनुसार वर्षातला शेवटचा सण हा देखील आहे. तर मंडळी, होलिका दहन तसंच रंगोत्सव यावर कुठल्याही प्रकारची बंदी किंवा याबाबत कुठलीही शंका न ठेवता आपण मनसोक्तपणे रंगोत्सव किंवा होळीचं पर्व साजरीही करावी, कारण हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार नाही आणि सुतक काळही ग्राह्य राहणार नाही. तर मंडळी, पहिल्या चंद्रग्रहणाची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. त्याचप्रमाणे होळीवर त्या तसेच रंगोत्सवावर याचा कुठलाही परिणाम हा होणार नाही. त्यामुळे संपूर्ण भक्तिभावाने आपण पूजाविधी हा करावा. मात्र खगोलीय चंद्रग्रहणाचा परिणाम काही विशेष राशींवर शुभ आणि अशुभ परिणाम हा दाखवणारा असणार आहे. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.